सबस्क्राईब करा Yogita's Kitchenला आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नमस्कार, मी yogita Bile. Yogita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कैरीचं पन्ह करण्यासाठी मी या दोन कैऱ्या घेतल्या आहेत, एकदम फ्रेश आहेत या कैऱ्या. त्यासोबत मी एक वाटी साखर आणि एक वाटी गूळ घेतलंय. कैरी आपण उकडून घेणार आहोत ही कुकरला आणि त्यानंतर मग आपण हे प्रमाण आपलं फिक्स होणार आहे की गराप्रमाणे आपण किती घेणार आहोत. कैरीच्या आंबटपणावर साखर आणि गुळाचं प्रमाण ठरतं. मीठ घेतलंय मी 1 टीस्पून, 1 टीस्पून वेलची पूड घेतली आहे. अर्ध्या इंचापेक्षा थोडासा छोटा आल्याचा तुकडा घेऊन मी तो किसून घेतलाय. अगदी एक छोटा तुकडा दालचिनीचा घेतलाय आणि केशर घेतलंय मी इथे. आणि अजून आपण या दोन वस्तू वापरणार आहोत, पण ते नंतर वापरणार आहोत. आधी आपण ह्या दोन्ही कैऱ्या कुकरला उकडून घेऊ. 3 शिट्ट्या टाकून उकडून घ्यायच्या आहेत आपल्याला. या कुकरमध्ये मी पाणी घेतलंय थोडं आणि ह्या कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. ह्या आता कुकरमध्ये टाकून आपण ह्याला 3 शिट्ट्या करून घेणार आहोत आणि नंतर थोडंसं थंड झाल्यानंतर आपण त्याचा गर काढणार आहोत. आता ह्या 3 शिट्ट्या करून घेते मी. आता 3 शिट्ट्या देऊन मी कुकरला या कैऱ्या उकडून घेतल्या आहेत, छान अशा मऊ झाल्या आहेत. आता याचं जे साल आहे ते आपण काढणार आहोत. थंड करून घ्यायचे आहेत, नाहीतर हात भाजेल. त्याचा साल काढायचं आहे आणि यातला जो गर आहे तो आपण असा काढून घेणार आहोत आणि यातली कोय बाजूला करणार आहोत. सालाचं पण जे आहे ते पण आपण काढून घ्यायचं आहे. सालाला पण बरं चिकटलेलं असतं, असं चमच्याने व्यवस्थित निघतं सगळं. आणि हा जो गर आहे तो आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. सगळा गर मी काढून मिक्सरला फिरवून घेते. मिक्सरला लावण्यासाठी मी याचा पूर्ण सालांचा गर काढून घेतला आणि तो फिरवल्यानंतर असं छान त्याची फाईन पेस्ट झाली. बरोबर एक वाटी त्याचा गर निघाला पूर्ण मिक्सरला फिरवल्यानंतर. आता हा एक वाटी गर मी या भांड्यात काढणार आहे. एक वाटी जर गर असेल तर त्याला आपण एक वाटी साखर आणि एक वाटी गूळ घालणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे प्रमाण कमी जास्त करायचे. तुम्ही 1.5 वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर घेतली तरी चालतं किंवा पूर्णपणे साखर पूर्णपणे गूळ घेतलं तरी चालतं. यातच आता आपण दालचिनीचा तुकडा जो आपण घेतलेला तो घालणार आहोत. त्यानंतर आलं, वेलचीची पूड, मीठ, आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आपण अजून त्याच्यात 2 ते 3 इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहोत. ते म्हणजे हळद पूड घालणार आहोत आपण थोडीशी, जिरेपूड घालणार आहोत आपण अर्धा टीस्पून, केशर आपण थोड्या वेळानंतर घालणार आहोत या, आणि यातच आपण घालणार आहोत थोडीशी मिरीपूड. अगदी बाहेर जसं आपल्याला मिळतं बॉटलमध्ये त्याप्रमाणे घरच्या घरी तुम्ही पन्ह बनवू शकता. खूप tasty असं हे पन्ह तयार होतं. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि गॅसवर हे थोडंसं साखर आणि गूळ विरघळेपर्यंत आपल्याला उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे हे सगळं छान मिक्स होईल यात. आता मी हे उकळवून घेते. आता गॅसवर सगळं आपण घालून हे मिश्रण उकळवून घेतलंय. फक्त त्याच्यातली साखर आणि गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला ते उकळवायचं आहे, जास्त शिजवायची आवश्यकता नाहीये. आणि आता हे गरम असतानाच मी हे गाळून घेणार आहे, म्हणजे याच्यात जे थोडेसे तुकडे राहिले कोयचे ते निघून जातात आणि नंतर आपलं हे बॉटलमध्ये भरून ठेवण्यासाठी आपलं पन्ह तयार आहे. गॅस बंद करून घेते मी आता आणि हे मी गाळून घेते आता. आता शिजवून गाळून घेतल्यानंतर आपलं हे पन्ह आता तयार आहे. आपण पाहू शकता किती छान फाईन असं पेस्ट झाली आहे त्याची. आता यात आपण केशर घालणार आहोत आणि हे केशर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे यात. आणि एका एअरटाईट काचेच्या बॉटलमध्ये आपल्याला हे भरून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि मग आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा आपण पन्ह बनवून पिऊ शकतो. आता एका ग्लासमध्ये आपल्याला हे 2 चमचे तयार मिश्रण घ्यायचं आहे आपलं पन्ह्याचं आणि त्यात आपण पाणी घालणार आहोत आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता आपण त्याच्यात हळद आणि केशर घातल्यामुळे किती छान कलर आलाय त्याला. तो कोणताही आपल्याला कलर ॲड करायची गरज नाही यात. आता यात बर्फ घालणार आहोत आपण आणि हे सर्विंगसाठी आपलं पन्ह तयार आहे. थंडगार असं पन्ह पचनासाठी खूप छान आहे, त्यामुळे या सीझनमध्ये हे नक्की करून प्या.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर Yogita's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा.